अतिवृष्टीची रक्कम मिळवण्यात अनियमितता, वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयावर काँग्रेसचे चटणी भाकर आंदोलन. वाशिम जिल्ह्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले असून शेतकरी आर्थिक संकटात सापडले आहेत. खरीप हंगामातील पिके पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे उत्पादन आणि उत्पन्न दोन्ही कोलमडले आहेत. अशा स्थितीत शासनाकडून दिली जाणारी मदत अत्यंत तोकडी आणि विलंबाने मिळत असल्याने शेतकऱ्यांमध्ये संताप आणि निराशा पसरली आहे. या पार्श्वभूमीवर वाशिम जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेस पक्षाच्या वतीने चटणी भाकर आंदोलन करण्यात आले. शेतकऱ्यांच्या व्यथा शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी आणि अतिवृष्टीग्रस्तांना तातडीने योग्य मदत मिळावी या मागणीसाठी आंदोलनकर्त्यांनी सध्या चटणी भाकरीचा आस्वाद घेत शासनाचा निषेध नोंदवला आहे.
अ, शासनाचा निषेध करत कार्यालयाच्या बाहेर तुम्ही चटणी भाकर आंदोलन केलं, काय प्रतिक्रिया?
आपल्या सर्वांना माहिती आहे की हा दिवाळीचा सण आहे. शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आपल्या वाशिम जिल्ह्यामध्ये सोयाबीन कापणीच्या आणि काढणीच्या लगबगीत गुंतलेला आहे. त्या बिचाऱ्याला सण माहीत नाही, फराळाचं माहीत नाही, दिवे, त्याच्या घरच्या लेकरांना फटाके माहीत नाहीत, कारण की इतकं मोठं संकट मागच्या चार महिन्यात अतिवृष्टी त्याच्या परिवारावर ओढावलं होतं आणि त्यातून शासनानं जी तुटपुंजी मदत जाहीर केली त्याचं आपल्या वाशिम जिल्ह्यातील काही कास्तकारांनी निषेध नोंदवून ती शासनाला मदत वापस करण्याचा सुद्धा निर्णय घेतलेला आहे. अशा परिस्थितीत आम्ही शेत शासनाचा निषेध म्हणून आज कलेक्टर ऑफिसमध्ये त्यांच्या पायऱ्यांवर बसून चटणी भाकर आंदोलन केलं आहे.